तेवढी काळजी त्या वाहण्याची घेतली जाते. सगळ्यांचं लक्ष त्या वाहण्यावर असतं का तिच्यावरच डोकं ठेवायचं, तिला नमस्कार केला की देवाला नमस्कार पोचतो. केवढं तिचं महत्व आहे, त्या वाहण्याला महत्व किती आहे. म्हणून मी म्हटलंय गजानना तुझ्या मी पायातील वाहणं. आता एवढं जर महत्व येणार तर तुमचं समर्पण पण तेवढंच पाहिजे ना. समर्पण असल्याशिवाय, सोनं वितळल्याशिवाय त्याला झळाळी येणार नाही. समर्पण असल्याशिवाय तुमच्यावर कृपा नाही होणार. आणि कृपा व्हायला पाहिजे असेल तर शरणागतीशिवाय कृपाच नाही. देवाला आपण नारळ देऊन, शाली देऊन, पेढे देऊन, पैसे देऊन, हार घालून खुश करू शकत नाही.